शेतकरी मित्रांनो, एक सूचना आहे. दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सी सी आय कापूस खरेदी सुरू होणार आहे. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे पंच्याण्णव रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे कमीत कमी कापूस भाव होता सात हजार एकशे वीस रुपये, सरासरी कापूस भाव होता सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.